केंद्र शासनाने केलेल्या हिट अँड रन कायदा विरोधात आज Nandurbar टॅक्सी चालक मालक संघटनांनी बंद पुकारला. या कायद्याविरोधात देशभरात ट्रक चालक मालक संघटना तसेच इतर संघटनांनी बंद पुकारला आहे. या कायद्यात दुरुस्ती करावी अशी मागणी विविध संघटनांकडून करण्यात येत आहे. Nandurbar जिल्ह्यातील टॅक्सी चालक मालक संघटना देखील यात सहभागी झाली आहे. Nandurbar ग्रामीण भाग आहे म्हणून या कायद्याचा येथे परिणाम होण्याची शक्यता आहे, त्यामुळे या कायद्यात दुरुस्ती करावी अशी मागणी टॅक्सी चालक मालक संघटनातर्फे करण्यात आली आहे. कायदा दुरुस्त होत नाही तोपर्यंत संप बेमुदत सुरू राहील असे यावेळी सांगण्यात आले. दरम्यान टॅक्सी चालक मालक संघटनेच्या बंदमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला.
संप पुकारण्याचं कारण आज शासनाने जो केंद्र शासनाने नवीन नियम बनवला हिट अँड रन कायद्याचा, तो आम्हा ड्रायव्हर लोकांना सर्वांना हे होणार नाही म्हणून आम्हाला संप करावा लागतो. ते आज संध्याकाळी आम्ही ठरवू, नाही तर मग आम्हाला बेमुदत संप करावा लागेल.